विधानसभा निवडणुकाच्या निकालानंतर अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी घेतलेली Congress कार्यकर्त्यांची बैठक हा चर्चेचा विषय ठरले. आपण पक्ष सोडून जाणार नाही हे सांगताना त्यांनी आता नवे नेतृत्व तयार होईल असा संदेश दिला. यंदाच्या निवडणुकीत अक्कलकोटमधून म्हेत्रे यांच्या कन्या शीतल यांना उमेदवारी द्यावी असा Congress च्या ज्येष्ठ नेत्यांचा सूर होता. शीतल यांनी पक्षाच्या जिल्हास्तरावरील कार्यक्रमांना हजेरी लावली होती. सिद्धाराम म्हेत्रे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. या वर्गाच्या आग्रहाखातीर ते पुन्हा मैदानात उतरलेत. निवडणुकीनंतर त्यांनी नव्या नेतृत्वाचा विषय काढला तरी त्यांचे जुने कार्यकर्ते काय भूमिका घेतील याची कुजबूज आहे. नव्या नेतृत्वाच्या विषयामुळे तालुक्याचं राजकारण हे ढवळून निघणार हे मात्र नक्की. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.